ऐकायला.
सगळ्यांना माझा नमस्कार. आझाद प्रतिष्ठान यावर्षी ही हळदी कुंकू महिलांसाठी, सर्व महिलांसाठी आयोजित करत आहेत. तर आता या आज जवळ 25 तारीख, 25 जानेवारीच्या दिवशी आम्ही हा आज यावेळी प्रोग्राम ठेवलेला आहे. इलेक्शन्समुळे वगैरे काही तो लांबला गेला. तसंही आम्ही 14 जानेवारीलाच हा दरवर्षी हळदी कुंकूचा समारंभ ठेवतो. यावर्षी थोडंसं वेगळं आहे. पहिले आम्ही एक उखाणे वगैरे घ्यायला होतो. यावर्षी आम्ही गेम्स याच्यामध्ये ऑर्गनाईज केलेले आहेत, गेम्स ठेवलेले आहेत. या माझ्या सगळ्या महिला मैत्रिणी आहेत, सौ मनीषा दानवे, सौ मानसी ठाकूर, मी मिसेस नेहा शेंडे, या मिसेस भाग्यश्री नाईक आणि ही मिसेस कीर्ती अहिर. तर आमचा सगळ्यांचा तुम्हाला सगळ्यांना नमस्कार आहे. दरवर्षीप्रमाणे सगळे येतात, तसंही आज यावर्षी ही 1000 ते 1500 महिला येऊन आमच्या हळदी कुंकूला आमच्या इकडे येतात. त्यासाठी सगळ्यांचा आम्ही धन्यवाद करतो आणि या सगळ्यांनी या दरवर्षीप्रमाणे असेच प्रत्येक वर्षी येत राहा. जसे आम्ही प्रत्येक वर्षी आयोजित करतो तसेच दरवर्षी येत राहा. यावर्षी जसं आम्ही नवीन गेम्स ठेवले, तसं अजून प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी नवीन एक ऑर्गनाईज करत राहू. त्यासाठी धन्यवाद.
नमस्कार. आझाद प्रतिष्ठानतर्फे आलेल्या सर्व महिलांचे आम्ही खूप खूप आभार मानतोय. दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा खूप जल्लोषामध्ये आमचा हळदी कुंकू साजरा होत आहे आणि जवळपास 37 वर्ष या कार्यक्रमाला होत आहेत. दरवर्षी आम्ही वेगवेगळे उपक्रम इथे मांडतो आहे. उखाणे घ्या, बक्षीस जिंका, हळदी कुंकवाच्या वाण बरोबर इथे तुम्हाला लकी ड्रॉ सुद्धा दिला जातो. खूप साऱ्या महिलांना दरवर्षी लकी ड्रॉ त्यांच्या घरी घेऊन जाता येतो. त्याचप्रमाणे ह्या वर्षी आम्ही थोडंसं नवीन काहीतरी म्हणून गेम्स वगैरे सुद्धा ऍड केलेले आहेत. त्याच्यामध्ये पत्रावळींचा गेम आहे, एक माइंड गेम आहे, असे खूप सारे गेम आम्ही इथे ऑर्गनाईज करतो. आणि उल्हासनगर 4 नंबर मध्ये लाल चक्की चौकामध्ये हा एरिया येतो आणि खूप साऱ्या महिला इथे उपस्थिती दाखवून आम्हाला खूप आमचं म्हणजे मनोबल वाढवतात आणि खूप छान प्रोत्साहन सुद्धा देतात. आणि त्याचबरोबर आमच्या सर्व ह्या महिलांची जी टीम आहे ह्यांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद की त्या खूप मेहनत घेऊन हा सर्व कार्यक्रम ऑर्गनाईज करतात. आणि त्याचबरोबर आमच्या मंडळाचे जे सभासद आहेत, अध्यक्ष आहेत, सदस्य आहेत, त्यांचं सुद्धा खूप खूप धन्यवाद की ते आम्हाला इतका छान सारा प्रोग्राम ऑर्गनाईज करून देत आहेत. धन्यवाद.
आज मी या ठिकाणी आझाद मित्र मंडळ, आझाद प्रतिष्ठान तर्फे जे काही हळदी कुंकू त्या ठिकाणी आहे, या ठिकाणी हे 37 वर्षापासून कार्यक्रम केला जातो. महिलांचं संघटन, या ठिकाणी राजकारण नाहीये, हे फक्त सामाजिक कार्य करतात आणि 37 वर्षापासून जवळजवळ हजारो महिला हळदी कुंकूसाठी येतात आणि त्यांचं नियोजन इतकं छान आहे की एवढ्या महिला असून सुद्धा कुठे गोंधळ नाहीये आणि एक शिस्तबद्धपणा आहे. त्यामुळे त्या मंडळाचं जेवढं कौतुक केलं तेवढं खूपच आहे, म्हणजे कमी पडेल. त्यांना मी कायमस्वरूपी असे कार्यक्रम करत राहावे यासाठी मी शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार. आणि सर्वत्र मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकू होत आहे आणि आज रथसप्तमी आहे, शेवटचा दिवस आहे. तसंच आझाद प्रतिष्ठानतर्फे नेहमी वेगवेगळे विविध प्रोग्राम होत असतात, कार्यक्रम होत असतात. तसंच आज इथं त्यांनी आझाद नगरला आज हळदी कुंकवाचा प्रोग्राम आयोजित केलाय आणि खूप छान छान प्रोग्राम आझाद प्रतिष्ठानच्या मार्फत होत असतात. आम्ही नेहमी त्यांच्या प्रोग्रामला अटेंड राहतोच, कारण की जिथं सेवाभावी जिथं काम होत असतं त्यांना आम्ही नेहमी प्राधान्य देत असतो. तसेच मी सर्व आझाद प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांना आणि नागरिकांना मी खूप खूप शुभेच्छा देणार आणि आम्हाला इथं बोलवल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.